शर्यतीचा आनंद काल गगनात मावत नव्हता. शर्यतीचा आनंद काल गगनात मावत नव्हता. सर, काल तुम्ही हवे होता. सर, काल तुम्ही हवे होता. कालची सर्जाची प्रत्येक झेप तुमची आठवण करून देत होती. कालची सर्जाची प्रत्येक झेप तुमची आठवण करून देत होती. काल जल्लोष होता, गुलाल होता, पण तुमची कमतरता जाणवत होती. काल जल्लोष होता, गुलाल होता, पण तुमची कमतरता जाणवत होती. तुम्ही नसतानाही मैदानात तुमचा काल भास होता. तुम्ही नसतानाही मैदानात तुमचा भास होता. सर, काल तुम्ही हवे होता. सर, काल तुम्ही हवे होता. माळशिरसची आठवण तुम्ही खूप दिवस उरात जपली होती. मला आठवतंय, माळशिरसची आठवण तुम्ही खूप दिवस उरात जपली होती. काल पुन्हा नानांनी फड्या फेकला, ती खरी तुम्हास श्रद्धांजली होती. काल पुन्हा नानांनी फड्या फेकला, ती खरी तुम्हास श्रद्धांजली होती. वेगाचा शेवट काल तुफान सुटला होता. वेगाचा शेवट sarja काल तुफान सुटला होता. सर, काल तुम्ही हवे होता. सर, काल तुम्ही खरंच हवे होता. मातबर बैलांच्या शर्यतीत काल sarja babya अंतरात होती. मातबर बैलांच्या शर्यतीत काल sarja babya अंतरात होती. झेंडा पडताच मालकांच्या स्वप्नासाठी सर्जाने पकडली होती गती. झेंडा पडताच मालकांच्या स्वप्नासाठी सर्जाने पकडली होती गती. नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काल मावळला नसता. नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काल मावळला नसता. सर, काल तुम्ही हवे होता. सर, काल तुम्ही खरंच हवे होता. sarja आता थांबणार नाही, कासरा जोवर नानांच्या हाती. sarja आता थांबणार नाही, कासरा जोवर नानांच्या हाती. ताईंची साथ आणि तुमचा आशीर्वाद सर्जाच्या नेहमी पाठी. ताईंची साथ आणि तुमचा आशीर्वाद सर्जाच्या नेहमी पाठी. पण हा अलौकिक सोहळा तुमच्या नजरेत व्हायला हवा होता. पण हा अलौकिक सोहळा खर तर तुमच्या नजरेत व्हायला हवा होता. सर, काल तुम्ही हवे होता. खरंच सर, काल तुम्ही हवे होता.